नमस्कार, श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच devshayaniekadshi येत आहे, ashadhekadashi येत आहे. तर याच दिवशी खरं तर chaturmaas ला देखील सुरुवात होणार आहे आणि मेन म्हणजे तर महाएकादशी, सर्वात मोठी एकादशी ही असणार आहे. ज्यांना खरंच अजून देखील संतान सुख भेटलेलं नाही आहे किंवा संतान प्राप्ती झालेली नाही आहे, तर त्यांनी ह्या एकादशीपासून जर खरंच मनापासून आणि तेवढ्या श्रद्धेने जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्याही आयुष्यात तेवढंच गुणवान संतान तुम्हाला प्राप्ती होईल. तर त्यासाठी खरं तर काही सेवा करायची आहे, तर त्याचबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, 6 जुलैला खरं तर devshayaniekadshi आहे, ashadhekadashi आहे. याच दिवसापासून खरं तर आपल्याला ह्या सेवेला खरं तर सुरुवात करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराजांचं केंद्रात जायचं आहे किंवा मठ किंवा मंदिर जे काही तुमच्या इथं असेल तिथं जायचं आहे. खडीसाखर नारळ घेऊन जायचं आहे, महाराजांना प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे महाराजांना की मी ह्या ह्या सेवेसाठी खरं तर हा संकल्प करते आहे. किंवा बघा, तुम्ही असं देखील म्हणू शकता की मला आई होण्याचं सुख मला लवकरात लवकर मिळावं ह्यासाठी मी सेवा करत आहे, तर ती सेवा माझ्याकडून करून घ्या मनापासून आणि त्याच पद्धतीनं मला माझी ओटी भरा, म्हणजेच मला संतान सुख द्या, असं महाराजांना मनोमन विनंती करायची आहे. आणि बघा, तुम्ही आदल्या दिवशी किंवा जो काही आधीचा गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी देखील जाऊन तुम्ही हे असा संकल्प करू शकता. त्यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशी खरं तर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा कशी करायची किंवा कोणते स्तोत्रमंत्र म्हणायचे आहेत तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जो काही बघा प्रत्येकाच्या लग्नात ही बाळकृष्णाची मूर्ती म्हणजे आलेली असते, तर ती बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला प्रत्येकाच्या घरात ही असते म्हणजे असतेच. आणि बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे आणि खरं तर ही मूर्ती घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूर्ती ताम्हणात घ्यायची, धूप दीप दाखवायचं आहे, एक बाळकृष्णांना पिवळं फूल अर्पण करायचं आहे. बघा, बाळकृष्णांना भगवान हरी विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे आणि ashadhekadashi असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पिवळं फूल त्यानंतर ना बाळकृष्णांना तुळस अर्पण करायची आहे. या दिवशी खरं तर तुळस तोडायची नसते किंवा तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही, पाणी घालायचं नसतं, पण तुम्ही आदल्या दिवशी तुम्ही ते तुळशीची पानं तोडून ठेवू शकता. आणि त्यानंतर ना बघा, बाळकृष्णाने एक पिवळं फूल, त्यानंतर तुळशीचं पान बाळकृष्णाच्या मूर्तींना बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर 41 दिवस लगातार तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला जोडीनं बसायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की माझे मिस्टर बसणार नाही तेवढा वेळ किंवा त्यांना टाईम नाही आहे, तर कितीही काही असू दे, जेव्हा तुम्हाला खूप सारी संकटं येत असतील ना संतान प्राप्तीसाठी, तर तुम्ही ही सेवा तेवढी मनापासून करणं आणि मेन म्हणजे तो जोडीनं बसणं तेवढंच गरजेचं आहे. तर हे सर्व झाल्यानंतर ना तुम्हाला म्हणजे नाही का गळती लागणार आहे अभिषेक करण्यासाठी. गळती का, तर जेव्हा तुम्ही पठण करणार आहात म्हणजे पुरुष सूक्त, स्त्री सूक्त किंवा संतान गोपाल मंत्र हे जेव्हा तुम्ही पठण करणार आहात तर बघा ठीक आहे, जोडीनं जेव्हा तुम्ही बसता तेव्हा एक जण तुम्ही अभिषेक करता, एक जण पठण करता, पण इथून पुढे म्हणजे रोज जर बसत असाल तसं तर तसंच तुम्ही एकाने अभिषेक करू शकता, एकाने स्तोत्रमंत्र म्हणू शकता, असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण जर पहिल्या दिवशी तुम्ही जोडीनं बसायचं आहे, त्यानंतर जर तुमच्या मिस्टरांना खरंच टाईम नाही आहे किंवा ते बसत नसतील तर तुम्हाला काय, तुम्ही एकट्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. फक्त एवढंच की तुम्हाला गळती लागणार आहे, अभिषेक पात्र लागणारच आहे. कारण जेव्हा तुम्ही अभिषेक करता मग ते स्तोत्र मंत्र वाचणार का ती अभिषेक करणार, मग ते दोन्हीकडं लक्ष विचलित होतं, कुठंच एका ठिकाणी लक्ष लागत नाही आणि मग तेवढ्या श्रद्धेने आपली सेवा देखील होत नाही. तर ते तुम्हाला आणायचं आहे गळती पात्र देखील. हे सर्व झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे बघा की 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि 16 म्हणजे 15 वेळेस तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं असतं. 16व्या वेळेस फलश्रुती पुरुष सूक्ताची फलश्रुती म्हणायची असते. मग तुम्ही ते पुरुष सूक्त संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला ते पुरुष सूक्त म्हणजेच तुम्हाला प्राकृतमध्ये सोपं वाटत असेल प्राकृत मराठी तर ते देखील तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही प्राकृतमध्ये सुद्धा खूप सुंदर आहे तर संस्कृतमध्ये सुद्धा खूप सुंदर आणि छोटं दिलेलं आहे तर ते देखील तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळेस श्रीसूक्त पठण करायचं आहे. श्रीसूक्त पठण करत असताना बघा, जर तुम्ही स्वतः अभिषेक म्हणजे नाही का पळी पळी पाणी करत असाल तर प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा असतो, म्हणजेच पळी पळी पाणी सोडत आपल्याला हे करत स्तोत्र मंत्र पठण करायचे असतात. त्यानंतरनं जेव्हा पुरुषसूक्त 16 वेळा पठण करायचं आहे, 16व्या वेळा म्हणजे फलश्रुती म्हणायची आहे त्याची, एक वेळा श्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे आणि नंतरनं त्याची फलश्रुती देखील हे करायची आहे. फलश्रुती म्हणत असताना तुम्हाला हात जोडून बसायचं आहे, तेव्हा अभिषेक करायचा नाही आहे. आणि शेवटचं की संतान गोपाल मंत्र हे देखील म्हणजे सर्व काही पुरुष सूक्त म्हणा, स्त्रीसूक्त किंवा संतान गोपाल मंत्र हे सर्व काही आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ज्यांना खरंच अजून नित्यसेवा पुस्तक म्हणजे ज्यांच्याजवळ मठ नाही, केंद्र नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, गुगलला सर्च करून PDF download करू शकता आणि तिथून बघूनसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर बघा तुम्ही म्हणाल की मग आम्ही श्रवण करत हे करू का, म्हणजे यूट्यूबला लावून स्तोत्रमंत्र अभिषेक करू का, तर तसं करायचं नाही आहे. तुम्हाला ते पठणच करावं लागणार आहे. आणि सेवा देखील तेवढीच प्रभावशाली आहे. पठण केल्याने अजून म्हणजे जी इच्छापूर्ती होण्याचा दिवस असतो ना तो लवकर होतो, इच्छापूर्ती लवकर होते. त्यामुळे तुम्हाला हे सर्व करायचं आहे. आणि संतान गोपाळ मंत्र खरंच खूप सोपा आणि तेवढा प्रभावशाली आहे. तर ते तुम्हाला एक माळ करायची आहे, 108 वेळा एक माळ तुम्हाला संतान गोपाल मंत्राची करायची आहे. देवकी सुत गोविंद वासुदेवाय जगतपते देहे मे तनय कृष्ण त्वामह शरणांगत असं हा संतान गोपाल मंत्र आहे. तर ते तुम्ही 108 वेळा पठण करायचं आहे अभिषेक करत. तर बघा हे सर्व झालं की तुम्हाला अभिषेक पात्र काढायचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती जेव्हा अभिषेक पूर्ण होतो तेव्हा गळती पात्र काढून आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. जिथं तुम्ही देवघरात ठेवता तिथं बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर बघा तिथं तुम्हाला म्हणजे नाही का बाळकृष्णांना अष्टगंध वगैरे लावायचा आहे, चंदनटिका लावायचा आहे. आणि नंतर ना आपल्याला जे काही उरलेलं म्हणजे हेच अभिषेक केलेलं पाणी आहे तर ते काय करायचं आहे की जो तुम्ही नवरा बायको आहात त्यांनीच फक्त ते प्यायचं आहे, घरातल्या कोणालाच द्यायचं नाही, ते फक्त तुम्ही दोघांनीच प्यायचं आहे. आता बघा पहिल्या दिवशी तुम्ही जोडीनं सेवा करणार, नंतर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही बघा सकाळची सेवा केली, तुमचे मिस्टर घरी नसणार, मग तुम्ही स्वतः ते ग्रहण करा तीर्थ. त्यानंतर तुमचे मिस्टर संध्याकाळी घरी आल्यानंतर ना त्यांना ते तीर्थ देऊ शकता, किंवा सकाळी लवकर जरी तुम्ही उठून अभिषेक केला आणि दोघांनी तीर्थ पिलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि खरंच ज्यांना अजून देखील संतान सुख नाही आहे तर त्यांच्यासाठी खरंच ही खूप प्रभावशाली सेवा आहे. आणि आत्तापर्यंत ह्या सेवेने बऱ्याच महिलांना ह्या सेवेचं फळ भेटलेलं आहे. त्यामुळे नक्की म्हणजे नक्कीच ही सेवा करा, कारण जो कोणी व्यक्ती एकादशीपासून ही सेवा करतो ना, आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही सेवा करताय पण मधीच जर सुतक विटाळ आलं तर तुम्हाला ती सेवा नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. मग आणि जर मध्ये आधी जर मासिक पाळी वगैरे येत असेल तर तुम्हाला काय करायचं बघा, तुम्हाला 15-16 दिवसाची सेवा तुमची झालेली आहे, तुम्ही 15-16 दिवस झाला अभिषेक करत आहात आणि त्यानंतर जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 दिवस ते स्किप करायचे आहेत आणि नंतर ना 6व्या दिवसापासून जर 12वे दिवस येत असेल, बघा 11 दिवस तुमची सेवा झाली तर नंतर ना तुम्हाला 6व्या दिवसापासून जर तुम्ही या सेवेला सुरुवात करणार असाल तर तिथून पुढे म्हणजे 12वा दिवस काउंट करत तुम्हाला तिथून पुढे सेवा ती कंटिन्यू करायची आहे. फक्त सुतक विटाळ येत असेल तर तुम्हाला ती सेवा नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. एवढं काही नियम आहेत तर ते तुम्हाला पालन करायचेच आहेत. आणि बघा, तुम्ही जेवढी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करत असाल ना तर तेवढीच म्हणजे त्यांच्या कृपेने. आणि बऱ्याच जणांना असं होतं की म्हणजे मला मुलगी आहे आणि मला म्हणजे पुत्रप्राप्ती होण्यासाठी मला सेवा करायची आहे, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच ते होईल. आणि बघा, मुलगा मुलगी एक समान असतं. खरं तर काहीतरी होण्याला खूप मोठं भाग्य असतं, आई होण्याला खूप मोठं भाग्य असतं. त्यामुळे असं कधीच तुलना करू नका. पण जर खरंच एखाद्याला मुलगी असेल आणि पुत्रप्राप्तीसाठी जर ही सेवा करायची असेल ना तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त एवढंच की तुम्हाला महाराजांना तशी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि शेवटी आपलं नशीब असतं की आपल्याला म्हणजे आपल्या जो काही आपल्याला भेटणार आहे, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, तर ती एक्सेप्ट करा. कारण जे काही आपल्या घरात येणार आहे ना मग ती आपल्या कुळाचा उद्धारच करणारे असणार आहे. त्याच्यामुळे सेवा करा आणि बघा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल ह्या सेवेने. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. फक्त एवढंच की ही सेवा तुम्हाला 41 दिवसच करायची आहे. एक दिवससुद्धा खंड पडता कामा नये. जर मासिक पाळी आली तर ठीक आहे, बट तुम्हाला असा खंड पाडता येणार नाही. 41 दिवसच तुम्हाला ही सेवा करता येणार आहे.